निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. हम लोगों को आज एक श्रीमंत योगी प्राप्त हुआ.
1905च्या बंगालच्या फाळणीच्या वेळेस रवींद्रनाथ टागोरांनी एक कविता लिहिली होती, जयतु shivaji. या कवितेच्या पहिल्या कडव्याचा सारांश थोडक्यात सांगायचा तर तो असा की काय अशी घटना घडली असावी की छत्रपती शिवाजी महाराजांना ही युक्ती सुचली की या भारताच्या विखरलेल्या भागांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी धर्माचा मार्ग निवडला असावा. आज जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल विचार करतो आणि मुघल आणि मराठ्यांमधल्या संघर्षाचा विचार करतो तेव्हा दोन रंग आपल्याला दिसतात.
हमारा संबंध छत्रपति शिवाजी महाराज से है, हमारा संबंध मुगलों से नहीं है.
हे दोन रंग भारताच्या राजकारणात आज पण खूप महत्त्वाची भूमिका निभावत आहेत, कारण ते दोन रंग वेगवेगळ्या राजकीय नीतींना दर्शवतात. एक अहिंदू राजवटीला दर्शवतो तर दुसरा रंग हिंदुत्वाचा असल्यामुळे भारताच्या राजकारणात त्याचा एक वेगळा प्रभाव पडतो. दोन्ही रंग दोन धर्म दर्शवतात, दोन राजवट दर्शवतात, पण एकीकडे आपल्याला राजकारण बघायला मिळतं तर दुसरीकडे राष्ट्रकारण. या दोघांमधला फरक एवढाच की एकाचे ध्येय सत्ता असते तर दुसरे दूरदृष्टीने समाजाचा विचार करून केले जाते. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी केले. आपल्या मातीत जन्मलेल्यालाच इथे राज्य करण्याचा अधिकार असावा, त्याची राजवट ही या मातीतील अध्यात्मावर आधारित असावी आणि त्याचा धर्म हा देखील या मातीत जन्मलेलाच म्हणजे हिंदू धर्म असावा. शिवाजी महाराजांच्या राष्ट्रकारणाचा धर्म म्हणजेच हिंदुत्व हा खूप मोठा आधार होता. भारतीय सिव्हिलायझेशनमध्ये हिंदुत्वाचा रोल कायमच खूप महत्त्वाचा राहिलाय. या भारतभूमीला सदैव एकत्र बांधून ठेवणारा दुवा म्हणजे हिंदुत्व. या गोष्टीची जाण छत्रपती शिवाजी महाराजांना होती आणि त्यामुळेच हिंदुत्वावर आधारित राज्य यशस्वीपणे प्रस्थापित करणारा एकमेव राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. सोप्या भाषेत समजवायचे तर शिवाजी महाराजांचे व्यक्तित्व एक प्रिझम मधून जर बघितले तर मातृत्व, नेतृत्व असे अनेक गुण आपल्याला बघायला मिळतात आणि ज्या प्रिझम मधून हे गुण बाहेर पडतात ते प्रिझम म्हणजे हिंदुत्व. महाराजांनी आपल्याला मार्ग तर दाखवलाय, पण येत्या काळात आपल्याला हे नक्की बघायला मिळेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी इंट्रोड्यूस केलेल्या या पॉलिटिकल फिलॉसॉफीचे आजचे राजकीय वारसदार नक्की कोण ठरणार.